नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. सायलीला खूप राग आलेला असतो, कारण जेव्हा ती बाजारात गेलेली असते तेव्हा तिला तिथे प्रिया भेटलेली असते आणि प्रिया सायलीला नाही नाही ते बोलते, तिचा अपमान करते. त्याच वेळेला प्रिया बोलून जाते, खरं तर तुमच्या या सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर आणण्यामध्ये मला अस्मिताने मदत केली. मला अस्मिताची साथ होती म्हणून तर मी तुम्हाला सगळ्यांसमोर खोटं पाडू शकले. काय आहे ना सायली, तू कितीही प्रयत्न केलेस तरी तू आता सुभेदारांच्या घरची सून नाही होऊ शकत, याची मला पूर्णपणे खात्री आहे. प्रत्येक वेळेला तू मला तोंडघशी पाडत गेलीस, प्रत्येक वेळेला तू माझा अपमान केलास, पण आता नाही या, आता मात्र बस झालं. आता जर का माझा अपमान करण्याचा विचार जरी केलास ना तरी सुद्धा मी काय करेन ते मला माहिती नाही. तेव्हा सायली खूपच चवताळते आणि सायली प्रियावरती धावत जाते. प्रियाचा गळा आवळते आणि प्रियाला म्हणते, प्रिया तू माझ्या संसारात लुडबुड नाही केलीस तर बरं होईल. आणि ती जोरात सनसनीत कानाखाली पब्लिकमध्ये प्रियाच्या देते. त्यामुळे प्रियाचा चांगलाच अपमान झालेला असतो. प्रिया चांगलीच बावरलेली असते. तिला काय बोलावं ते समजत नसतं. त्याच वेळेला सायली बोलते, प्रिया आज फक्त तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझे सर्व कुटुंब दुःखी आहे. तुझ्यामुळे माझ्या आनंदी कुटुंबाला नजर लागले. पण एक गोष्ट लक्षात ठेव, सायली अर्जुन कायम एकत्र आहेत आणि कायम एकत्रच राहणार, कितीही वादळ आलं तरी सुद्धा. त्यामुळे तू कितीही प्रयत्न केलेस, काहीही केलंस तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा चांगलाच धक्का प्रियाला बसलेला असतो. तेवढ्यात तिथे अर्जुन आलेला असतो आणि अर्जुन प्रियाला बोलतो, बघितलंस तन्वी, तू सायलीला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केलास, पण घराबाहेर काढून सुद्धा आम्ही दोघं एकच आहोत की. तू काहीही कर, कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा अर्जुन सायली कधीच वेगळे होऊ शकत नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सोशल मीडियावरती प्रियाच्या सनसनीत कानाखाली दिलेली सायली यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला असतो. तो व्हिडिओ बघून सगळ्यांना धक्का बसलेला असतो. अस्मिता कल्पनाला म्हणत असते, बघितलंस मम्मा, बघितलंस या सायलीची एवढी हिंमत. खरं तर चूक हिची. खरं तर म्हणायला गेलं तर हिने कसं वागायला पाहिजे याचा विचार तू कर, पण मम्मा या मुलीला समजतच नाही की हिने कसं वागायचं ते. आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही.
काय होईल ते होईल, पण काही झालं तरी सुद्धा मला आता कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. मम्मा, मी किती वेळा सांगितलं ही मुलगी दिसते तशी नाही. अगं त्या तन्वीने हिचं सत्य काय बाहेर काढलं तर हिने तर सगळ्यांसमोर तिच्या कानाखाली मारली, तिचा अपमान केला. तेव्हा रविराज सर म्हणतात, बरोबर आहे, खरं तर माझ्या मुलीचा अपमान करणाऱ्या त्या सायलीला मी सोडणार नाही. तेवढ्यात प्रतिमा आत्या रविराज सरांना अडवते. तेवढ्यात सायली मोठ्याने बोलते, रविराज सर, पण मी तुमच्या मुलीच्या कानाखाली का मारली हे तुम्ही मला विचारलंच नाही. मान्य आहे ना आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं ते तुम्हाला नाही पटलं, पण तुम्हाला हे का वाटत नाही जरी आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं असलं तरी सुद्धा यामध्ये पडायची तुमच्या मुलीला गरजच काय होती? मी प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारली दिसली, पण प्रियाने जे काही केलं ते चुकीचं नव्हतं. तेव्हा रविराज सर बोलतात, तुमचं सत्य बाहेर काढणं यात जर का तुला चूक वाटत असेल तर खरंच मला तुझी कमाल वाटते. त्यावेळेला सायली म्हणते, त्यात कमाल कसली वाटली पाहिजे? खरं तर अस्मिताताई, तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही एवढ्या खालच्या थराला का गेलात? आणखीन एक गोष्ट, जरी आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं असलं तरी सुद्धा देवळात देवळात आम्ही रीतसर लग्न केलंय, अगदी देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न केलंय, त्यामुळे तुम्ही आमचं लग्न नाकारू शकत नाही. आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जरी आमच्यामध्ये असलं तरी ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला आम्ही कधीच दाद दिली नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा, बाकी कशावरती नाही. ती कल्पनाचा हात हातात घेते आणि कल्पनाला बोलते, आई माझा तुमच्यावरती विश्वास आहे आणि तुमचा माझ्यावरती. आई तुम्हाला स्वतःला माहिती आहे, तुम्ही जर का मला एखादी गोष्ट सांगितली असेल तर मी नक्कीच ती करते. पण आई तुम्हाला हे का समजत नाही? माझ्यासाठी तुम्ही खूप महत्वाचे आहात. तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना आई? खरं सांगायचं तर आई स्वतःच्या मनाला विचारा. आई मी तुम्हाला फसवू शकते का? मी तुम्हाला कधीच फसवू शकत नाही आई. माझ्यासाठी तुम्ही खूप महत्वाचे आहात आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज माझ्यासाठी काहीही महत्वाचं नाही. तुम्ही असा विचारच करू नका. तुम्ही जर का असा विचार करत असाल तर खरंच ते खूपच चुकीचं आहे. आई एकच गोष्ट सांगू का तुम्हाला? या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा स्वतःच्या मनाला विचारा की खरोखर सायली आणि अर्जुन तुम्हाला फसवतील? कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सोडा, पण आमच्यातलं नातं मात्र खूपच खूपच एकदम दाटसर आहे, तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज नाही. तेव्हा मात्र कल्पना बोलते, बस झालं, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. त्याच वेळेला अस्मिता मध्ये पडणार असते, त्यावेळेला सायली अस्मिताचं थोबाड फोडते आणि अस्मिताला म्हणते, अस्मिता खरं तर मला तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नव्हती. अस्मिताताई तुम्ही असं काहीतरी कराल असं माझ्या मनाला सुद्धा वाटलं नव्हतं. खरं सांगायचं तर तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाऊन वागलात की मला खरंच तुमची कमाल वाटते. तुम्ही असं का वागलात अस्मिताताई? मी तुमचं काय वाईट केलं होतं? प्रत्येक वेळेला येता जाता मी तुम्हाला मान दिला, तुमच्या शब्दाचा मान राखला, पण तुम्ही मात्र माझा तिरस्कारच करत आलात. आता बस झालं अस्मिताताई, मला तुमचं काही ऐकायचं नाही. तेव्हा मात्र अस्मिता चांगलीच घाबरलेली असते. त्याच वेळेला अर्जुन अस्मिताला बोलतो, अस्मिताई आजपर्यंत तू माझ्या संसारात लुडबुड करत आलीस, माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास, पण आता मात्र बस, आता तुझा बोजा बिस्तर आवर आणि या घरातून चालती हो आणि परत तुझं थोबाड सुद्धा आम्हाला दाखवू नकोस. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, अर्जुन हे घर माझं सुद्धा आहे आणि तू मला या घरातून नाही काढू शकत. तेव्हा अर्जुन बोलतो, हे घर तुझं आहे पण चार दिवस पाहुण्यासारखं राहण्यासाठी, बाकी या घरात तुझा काडी मात्रही अधिकार नाही, त्यामुळे तू आत्ताच्या आता इथून चालतं हो आणि मला तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तर बघ, तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का अस्मिताला बसलेला असतो. त्याच वेळेला अस्मिता मोठ्याने बोलते, अर्जुन मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा सायली अस्मिताचा हात धरते आणि अस्मिताला फरफटत बाहेर काढते आणि अस्मिताला म्हणते, अस्मिताई एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही, कारण तू माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा विचार केलास. आत्ताच्या आता तू इथून चालतं पड. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अस्मिता कायमची घराबाहेर जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.